जीवनात उत्तर मिळत नाहीये ना? चला तर मग मार्तंड विजय अध्याय 21 मध्ये प्रभू भक्तांना मार्ग दाखवतात. चला ऐकूया त्यांचा हा दिव्य संदेश. अध्याय 21वा. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरवे नमः. श्री मार्तंड भैरवाय नमः. जय जय भक्तरक्षका, जय जय मल्लवर्तयका, जय जय ऋषिपालका, भक्तकल्पतरु स्वामिया, जय जयाजी उदारीधरा, जय जयाजी प्रतापदिनकरा, जय जयाजी म्हाळसावरा, जयाद्रिवासा स्वामिया. नी कुंभासुरास राज्य पाताळीचे देवनी सनाथ केले साचे, मृत्युलोकीचे नृपाळांचे मनोरथ पुरवले सर्वही. आता स्वनगरास जावे, धर्मज्ञाते प्रजेते पाळावे, गाई ब्राह्मणा ते रक्षावे, मम आज्ञे करोनी. मग सर्व नृपवर मिळोनी शिवांचे करती पूजन. स्वनगरास आज्ञा घेऊन जाते झाले द्विजोत्तमा. तैसेच शबर भिल्लांसी, सकळ भूत प्रेता गणांसी, शाकिनी वनदेवतांसी आज्ञा करी सदाशिव. सकळ जारे आपल्या स्थानासी, सर्वांनी साष्टांग नमोनी शिवासी जाते झाले स्वस्थळा. मग ऋषीस बोलावून हासोनी बोले उमारमन, म्हणे तुमचे मनोरथ पूर्ण सिद्धीस गेले मम प्रसादे. ऋषी बोलती उमापती, आमची झाली सर्व तृप्ती, आपल्या प्रसादे जगती निद्रे झाली दातारा. आमचे मनोरथ सकळ तुम्ही करणार दीनदयाळ. ऐकोनी बोले जाश्वनीळ, स्वस्थ असावे येथोनी. तुमचे आश्रम विध्वंसले, ते पूर्वव्रत म्या सिद्ध केले. तुमचे कुटुंब सर्व आणिले पाहुनी स्वस्थानी. आता तुम्ही आश्रमात जावे, स्वस्थ चित्ते तप करावे, अग्निसेवा करुनी राहावे आनंदयुक्त स्वज्ञी. तव ऋषींची मुले लहान येती भेटाया लागुनी. ऋषी आनंद पाहून प्रार्थिले झाले शिवांसी. जय जयादी विषकंठभूषणा, जय जयादी आनंदवर्धना, जय जयादी नागभूषणा, भक्तवत्सला दयानिधे. एक अपेक्षा असे चित्ती, आमचे आश्रमी चलावे उमापती. आम्ही अनाथ होतो जगतपती, ते सनाथ झालो दयाळा. ऐकोनी ऋषींचे वचन संतोषला मुडानी रमन, म्हणे तुमच्या आश्रमी येऊन मनोरथ पूर्वी सर्वही. ऋषी आपल्या आश्रमी आले, तो पूर्ववत आश्रम पाहिले. स्त्रिया पुत्र कन्या लहान मुले आश्रमी पाहिली. ऋषी परम हर्ष संपन्न. मंडप दिदले बहु विस्तीर्ण, चहूकडे कंदली स्तंभ लावून वेदिका उत्तम निर्मिली. वरी बसावया मृदू तुलक घालून उभविले ध्वज अनेक. जागा जागा रंगवली कुशशिळे घालून शोभा बहु केली. शिवाची प्रार्थना करून आश्रमी आणले पंचवदन. षोडोपचारे पूजा करून महानैवेद्य अर्पिती. सकळ देवांसह वर्तमान इंद्रादिदेव मुख्य करून भोजन घालती प्रेमे करून बहु आनंद होतसे. निरांजने ओवाळीती, मंत्र पुष्पांजली समर्पिती, प्रदक्षिणा तीन घालीती, बहुस्तवनी तोषवली. कर जोडूनी म्हणती उमापती, तुम्हा झाला कैलासप्रती, आता आमची कायसी गती, म्हणोनी भ्रांती झालीसे. तेव्हा शिव कृपाळू होऊन ऋषींप्रती बोले वचन, म्हणे तुम्ही निर्भय करून स्वस्थ असावे स्वसदनी. माझे कराल जेव्हा स्मरण, तेव्हा मी प्रकट होईन, तुमची सर्व संकटे निरसून सुख देईल तुम्हासी. ऐसा वर ऋषीस दिला, आज्ञा केली सुरवरा, विमानी बैसली चला, त्वरा करा सत्वर. इंद्रादिदेव संपूर्ण विमानारूढ होऊन हर हर शब्दे गर्जन बहु आनंदे करती हो. मग शिवगणांसहित विमानी संचरले अकस्मात, कैलासी उतरले क्षणात सुरवर नाचती. ऋषी आश्रमी सुख संपन्न, अग्निसेवा करती शिवपूजन, सर्व काळ वेदाध्याय करोनी काळ क्रमती आनंदे. ऐसा काही काळ लोटल्यावर कली प्राप्त झाला दुराचार, हे जाणूनी मुनीश्वर विचार करती तपाचा. ऋषी भय पावले अति दारुण, आश्रमाबाहेर त्वरित येऊन वैतरणी नदीचे पैलटेरी घेऊन उभे राहिले ते वेळा. तेथे वटवृक्ष होता विशाळ, त्याचे खाले उभे राहिले ऋषी मंडळ सर्व मिळून करती गदारोळ, हर हर शब्द करोनिया. प्रार्थना करती कर जोडून, धावे पावे त्वरे करून, कली निघाला अति दारुण, निर्विघ्न तपे कैशी होती. जय जयाजी मणिमल्लांतका, जय जयाजी मुनी तापनाशका, जय जयाजी भवमोचका सुखदायका उमावरा, जय जयाजी कात्यायनी प्राणजीवना, जय जयाजी दीनरक्षणा, जय जयाजी विषकंठना उमाधवा जगद्गुरु. ऐसे अनेक प्रकारचे स्तवन करुनी तोषवती उमारमन, तत्काळ प्रकटे त्रिनयन ऋषी पाहुनी संतोषती. शिव म्हणे का माते प्रार्थिले, कोणते संकट तुम्हास प्राप्त झाले, कोणे तुम्हा छळिले ते निवेदा मजप्रती. मग ऐकोनी शिव वचन म्हणती कली प्राप्त झाला दारुण, सकळ होती दोष संपन्न, याची मुक्तता कैसेनी. हे भय आम्हास उत्पन्न झाले, म्हणून आम्ही स्वामीस प्रार्थिले, मणिमल्ल दैत्य मारून रक्षिले आपले दास म्हणोनिया. ऐकोनी ऋषींचे वचन हासून बोले पंचवदन, जे इच्छित असेल मन ते मजप्रती निवेदिता. ऐकोनी शिवाचे उत्तर ऋषी झाले हर्ष निर्भर, म्हणती स्वयंभूलिंग व्हावे सत्वर, आमचे रक्षण करावे. आम्ही नित्य करू पूजन, तेने कलीची बाधा न होई जाण. ऋषी वचन श्रवण करून तत्काळ लिंग रूप झालासे. भवानी सहित पशुपती दोन लिंगे प्रकटोनी निच्छती, भंडार विपुल असे मस्तकी वटवृक्षाखाली शोभत असे. शिव अदृश्य झाले क्षणात, ऋषी सभोवती अवलोकित, तो दोन लिंगे भंडारभूषित वटवृक्षाखाली पाहते झाले. ती लिंगे पाहुनी नयनी हर्ष निर्भर झाले मुनी, म्हणती जय जय पिनाकपाणी आमचा ऋषी असी तू.
तो दिवस अति उत्तम मार्गशीर्ष मास शुक्ल परम षष्ठी भानुवासर दिन ऋषी परमानंदे गर्जती. शततारा नक्षत्र सुंदर कुंभेचा असे निशाचर पाहुनी ऋषी मनमराळ हर्षे करोनी डुलती. शिवांचे प्रभावे करून यात्रे सारे पाक शासन आपला परिवार सह घेऊन शिबिरे देऊन उतरले. सकळ सुरवर कुटुंबासहित यक्ष किन्नर आणि गुह्यक 33 कोटी देव समस्त यात्रे लागे येताती. पाताळीचे नाग संपूर्ण मनुष्य रूपे येती त्वरे करून गंधर्व अप्सरा आदी जाण येथे झाले यात्रेसी. राजधानी प्रेमपूर नगर तेथीच स्वामी या उमावर सभोवती देऊनी शिबिरागार देव राहिले समस्त. मग मिळोनी या देवऋषी येथे झाले लिंगापाशी म्हणती सर्व वर्णांचे ध्यानासी मूर्ती ऐसी निर्मावी. देवऋषींनी विचार करून मृण्मयाची मूर्ती केली निर्माण. महात्म्य अष्टमाध्यायी वर्णन तैसे ध्यान केले असे. लिंगामाझे भोगमूर्ती ठेविली हरिहरात्मक म्हणून ऋषी मंडळी मैराळ नामे करुनी ते वेळी स्तविले झाले आनंद. बहुत आनंद देवऋषी झाला. मंडप उत्तम उभविला. उत्साहास आरंभ केला अति कौतुके करोनिया. अष्टदिशास कर्दली स्तंभ रोवित मंडप उभारले रत्न खचित. गंधर्व गाती मंडपात मंगळतुरे बहु वाजती. भेरी वाजती अपार ऋषी करती जय जयकार. विमानी बैसोनी सुरवर पुष्पे आणिती स्वर्गांची. अष्टगंधे सुगंधित करून अक्षतापित केल्या पूर्ण. पुष्पे सुगंधित मेळवून पूजनार्थ स्वामींच्या. बेल तुळशी केतकी पत्र लघु बहुत पाच पत्रे बहु सुगंधित. नागवेलीची पाने अग्रांसहित मेळवती बहु यज्ञे. आम्रवृक्षांची पाने आरक्त तैशीच जंबू वृक्षांची लोहित. धत्तूर पुष्पे बहु विकासित पूजनार्थ पत्र्या मेळवीत. धूपदीप आदी करून नैवेद्य पक्वानी घृते करून तैशीच षड्रसन्ने सिद्ध करती भक्तियुक्त. तैसीच पूजा सामग्री सिद्ध करून देवऋषी लिंगांचे करती पूजन. तैसेच मृण्मय मूर्तीचे पूजन करीते झाले देवऋषी. पाद्य अर्घ्य आचमन विशेष सुगंध तेले अभ्यंगिती सर्वेश. सुगंध द्रव्ये उद्धरिले जगदीश तोषवती परमभक्ती. मल्लाप कर्ष स्नान घालिती गोदुग्धे मार्तंड नहानिती. दधी घृत मधु शर्करा निश्चिती स्नाने घालती तयांची. ऐसे पंचामृते स्नान घालून तोषवला मुडानी रमन. मग उष्णोदके मंगळा स्नान घालून ओवाळीती. धूपदीप उपचारे करून पंचामृत पूजा संपादिती ब्राह्मण. मग निर्माल्य विसर्जन रुद्राभिषेक करिताती. सूक्ष्म शुभ्र वस्त्रे करून अंग परिमार्जन करती ब्राह्मण. दिव्य वस्त्र करवती परिधान परमभक्ती करोनिया. यज्ञोपवीत गळा घालिती रत्नजडित अलंकार लेवविती. गळा मुक्ता फळांच्या माळा घालिती परमानंदे करोनिया. सुगंध गंध लाविले पीताक्षता वाहती ते वेळे.
पुष्पे नंदनवनीची आणि ते झाले वाहती ते लिंगाप्रती. केतकी पत्रवर खेचिती पत्र्या संपूर्ण वाहती. तुळसी बेलांच्या नामावळी निश्चिती घेऊन वाहती देवांसी. नागवेलीच्या पाने करून पूजा बांधती ब्राह्मण. भंडार समंत्रक करून वाहते झाले लिंगांप्रती. समंत्रक भंडार विधी संपूर्ण पुढे निवेदिला सेजान. कर्पूर केशर कस्तुरीचा गोरोचन रजनी चूर्ण वाहत असे. भंडार ऋषी देव वाहती धूपदीप उपचारे तोषविती. महानैवेद्य रत्नजडित जाटी गारवणी समर्पिती देवांसी. त्रिपदीवर ताट विशाळ माझी षड्रसज्ञे सोज्वळ घृत पचित पक्वान्ने निर्मळ समर्पिती स्वामींसी. माध्यपानी उत्तरा पौषण करोदर्तन चंदन शोधन गंडुषादी उपचारे करून पूजा सांग करिताती. नारिकेळ रंभादी सह समर्पिती. सहस्रपत्रे तांबूल देती. लवंग बेलदोडे जायफळ जायपत्री भावे अर्पिती शिवासी. सुवर्ण मुद्रा रत्नांसहित पूजा सांगता दक्षिणा अर्पित. रत्नालंकार बहुत अर्पिती ऋषी सद्भावे. नंतर आदर्श दाखवती छत्र मार्तंडावरती धरती. आतपत्रे रत्नज्योती देव धरती आनंदे. शुभ्र गोपीच्छांचे चामर सुरवर ढाळीती लिंगावर. मयूर पिशांची चामरे सुंदर रत्नमुष्टी विराजती. व्यंजने करून वायुमंद घालिती. स्तवने करून तोषवती. गंधर्व गायन मधुर गाती तोषवती स्वामींसी. अप्सरा नृत्य करती गुणसंपन्न कळा कौशल्य दाखवून बहु यश वर्णिती मंदीजन नाना स्तवने तोषविती. अश्मरथ कुंजर शिबिकाही गाई म्हशी पशुही दुदुंबी वाद्ये सर्वही वाहते झाले देवांसी. ऐसी पूजा संपादून तोषवला उमा रमन. मग पुढे कर जोडून देवऋषी तिष्ठती आनंदे. जय जयाजी शशिशेखरा, जय जयाजी गंगाजूट त्रिपुरहरा, जय जयाजी ऋषभध्वज विश्वपालका उमापती. जय जयाजी मणिमल्ल दैत्य मर्दना, जय मल्लासुर सैन्य विनाशना, जय चपल खडक धारणा पानपात्र करी शोभतसे. जय जयाजी म्हाळसाकांता, जय जयाजी शूळ धरता, जय जयाजी प्रताप विस्तीर्ण मणिमर्दना सर्वेशा. जय जयाजी प्रेतासना मार्तंड भैरव भवमोचना, जय जयाजी त्रिपुरसुदना गिरिजावरी सर्वसाक्षी. जय जयाजी मल्लनिक्रंदना, जय जयाजी कल्मष दहना, जय जयाजी भवभंजना उदारधीरा उमावरा. जय जयाजी रणभैरवा प्रतापरुद्रा मार्तंड भैरवा अंधकवसी उमा माधवा भक्तपालक दयानिधी. जय जयाजी नागभूषणा दयासागरा अनंगदहना, जय जयाजी चंद्रभूषणा, जय जयाजी पशुपती मल्लदैत्य निहंता चरणकमळ सुरपूजिता सर्व ऐश्वर्य पावती. ऐसा तू कृपा सागर नमस्कार करतो वारंवार.
मदन दहन उमावर प्राणिपात असो तुम्हासी. हे मल्लादी देवा तुझ नमन, हे मैराळा तुझ नमन, कलिदोष दहना तुझ नमन, भक्तप्रिया तुझ नमो, कारुण्यपूर्णा तुझ प्रणिपात, हे स्वस्ती दात्रे तुझ प्रणिपात, संहार कर्त्रे तुझ प्रणिपात, अनन्य भावे करीतसे. हे कनक गौरा दयानिधी, सुवर्ण अलंकार प्रिया उदारधी, प्रतापगहना दयाब्धी, नमस्कार असो तुम्हां प्रती. ऐसा अनेक वस्तवने करून तोषवला मणिमल्ल मर्दन, देव ऋषी जय जयकारे करून तोषवती मार्तंड भैरवा. सनत कुमार सांगे ऋषींप्रती, पाहा हा मृण्मयाची मूर्ती, चेतन होऊनी शीघ्रगती देव ऋषींप्रती बोलतसे. म्हणे तुमचे स्तवने करून माझे संतुष्ट झाले अंतकरण, जे तुमचे इच्छिते मन ते मागा शीघ्र मजगती. देव ऋषी वचन ऐकून आनंद भरित झाले पूर्ण, म्हणती मल्ल शत्रू टाकीला वधून, आमुचा अभिमान धरुनिया. विश्वाचे केले कल्याण, मल्ल चमूचा भार उतरून, वसुंधरा सुख संपन्न केली असे दयाळा. स्वामी मनुष्य हिता कारणे आम्ही प्रार्थितो दीन वचने, जे तुमचे करतील भजन पूजन त्यांचे मनोरथ पुरवील का. त्यांची गृही लक्ष्मी विपुल, जो भोगदानास उतावीळ, पुत्र पौत्र द्यावे विपुल, जाया सुंदर देईचे. अश्वकुंजर आदी करून राज्य संपत्ती दे दीप्यमान, भांडार कोश पुरीत द्रव्ये करून त्यासी असो निरंतर. त्यासी देशाधिकार द्यावा, निष्कंटक प्रपंच व्हावा, परिवार आज्ञेत असावा, नित्यसेवेसी तत्पर. त्यास श्री द्यावी गुण संपन्न, आज्ञेत रूपे गुणे करून निधान, पुत्र शतायु गुण संपन्न, आज्ञेत वर्ते निरंतर. तो सर्वात मान्य असावा, रणाचे ठाई विजयी व्हावा, शत्रूचा नाश व्हावा. स्वामी कटाक्षे करोनिया, या ब्रह्मांडा माझी कीर्ती व्हावी, यशध्वजे करुणी असावी. इहलोकी सुखे द्यावी, आपुले दास म्हणोनिया. अंती कैलासी वास असो, स्वामींचे भजनी मन वसो, त्याची मन कामना पूर्ण असो, आपण कृपाळू होऊनिया. हे स्वामी तुमचे महात्म्य जाण, 700 श्लोक असे प्रमाण, याचे जे करती पठन त्यासी वरप्रद शीघ्र होईजे. हे महात्म्यांचे पुस्तक लिहविती, देव्हारे ठेवून पूजनी करती, त्यासे यशकीर्ती सदा असे दयानिधी. त्यांचे गृही धनधान्य असो, पुत्र पौत्र दारा सुंदर वसो, सर्वदा आनंद असो, शत्रुक्षय असो निरंतर. ग्रह पिशाच वन देवता क्रूर, सर्पादी जंतु तीव्र, शाकिनी डाकिनी दुर्धर, बांधू न शको तयांसी. जारण मारण उच्चाटन, शाबरी मंत्रांचे साधन, हे संपूर्ण कुंठित होऊन निर्भय सदा असो की. ऐसे देव आणि ऋषींचे वचनी, मृण्मयाची मूर्ती बोलली सुवचनी, तुम्ही जे मागितले मज लागुनी, ते मी तुम्हाच दिधले. ऐसा वर देऊनी उमापती, मूर्ती स्तब्ध राहिली निश्चिती, ऋषी आनंदे नाचती अति उल्हासे करोनिया. हे 18 अध्याय मूळ प्रमाण, 3 अध्याय अधिकांचे कारण, ते सविस्तर करावे श्रवण, एकाग्र चित्ते करोनिया. चौथा अध्याय केदार कल्पींचा इतिहास, 14वा अध्याय कुंतलोम्याचे युद्ध, 20वा मल्ल पौत्रास राज्य प्राप्त झाले शिवाज्ञे. ऐसे 3 अध्याय अधिक जाना, एकूण 21 गणना, सनत कुमार सांगितले ब्राह्मणा, तोची भावार्थ निरोपिला असे. हा 21वा अध्याय सुरस, जैसा जेवण माझी गोड ग्रास, भोजन करते श्री मार्तंड उपासक, अमृत होय तयांसी. जो दुर्बुद्धी कुटीळ अभक्त, तो येथीची अधिकार नसे सत्य, येथीचा रस न पचे त्यास कुटील मक्षिका मनी वसे. जैसा आम्रवृक्ष सफळीत, पक्व फळे रसाळ बहोत, परिवायसा मुखरोग येत, पूर्व भाग्ये करोनिया. ती फळे भक्षावयाचा अधिकार, शुकराज पक्षी साचार, तैसा अभक्तास अधिकार नसे सत्य जाणीजे. हे 21 अध्याय सुधारस, प्राशन करिता भयनाश, इहलोकी सुख विशेष, अंती जाय कैलासा. श्रीमद बाजी चरणारविंद भ्रमर लक्ष्मी नारायणाचा कुमर, अभिरान से गंगाधर उपनाम कमळाकर जाणीजे. स्वस्ती श्री मार्तंड विजय ग्रंथ संमत मल्हारी महात्म्य सदा परिसोळ प्रेमळ भक्त. 21वा अध्याय गोड हा श्री म्हाळसा कांतार्पणमस्तू. हा अध्याय आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच भक्तिमय अध्याय ऐकण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. जय श्री मार्तंड.